भारताची वाढती अर्थव्यवस्था करदाता आणि व्यवसायांची सुलभता आणि दक्षतेसाठी केलेल्या वस्तू आणि सेवा कर यासोबत वाढत आहे. व्यापार करण्यात सुलभताच्या सिद्धांतावर केंद्रित जीएसटी नोंदणीकरणाची प्रक्रिया सुलभ, पूर्णतः स्वचलित आणि ऑनलाईन आहे. या सुलभ प्रक्रियांचा दुरुपयोग करून काही सामाजिक तत्वांद्वारे याचा गैरफायदा उचलला गेला आहे, जे खोट्या फर्म बनवतात आणि खोटे इनपुट टॅक्स क्रेडिट जारी करतात, ज्यामुळे राजस्वाचे नुकसान होते आणि अनुचित व्यापाराच्या प्रथा सुरू होतात, ज्याने आपल्या अर्थव्यवस्थेच्या अखंडतेला नुकसान होते. या आव्हानांना निपटण्यासाठी भारत सरकारद्वारे जीएसटी नोंदणीकरण प्रक्रिया पारदर्शकता आणि उत्तरदायित्व सुनिश्चित करण्यासाठी बायोमेट्रिक आधारित आधार नोंदणीकरण सुरू केले गेले आहे. या उद्देशासाठी विविध ठिकाणी जीएसटी सेवा केंद्र जी एस के स्थापन केले गेले आहेत, ज्याने या प्रक्रियेला सहज आणि पारदर्शक बनवले आहे. या व्हिडिओमध्ये आपण बायोमेट्रिक आधारित आधार नोंदणीकरण लागू झाल्यानंतर नोंदणीकरण प्रक्रियेच्या बाबत माहिती घेऊया. बायोमेट्रिक आधारित आधार प्रमाणीकरण आणि आवेदकांच्या कागदपत्रांचे भौतिक सत्यापन सुरू करण्यासाठी जीएसटी नियम दोन हजार सतरामध्ये नियम आठच्या उपनियम चार ए सादर केले गेले आहे. हे कायदेशीर प्रावधान सुनिश्चित करतात की उच्च जोखीम असणाऱ्या आवेदकांचे जीएसटी सुविधा केंद्रात सत्यापन व्हावे, ज्यामुळे या प्रक्रियेला फसवणुकीपासून वाचवता येईल. चला आता तुम्हाला जीएसटी नोंदणीकरण प्रक्रियेबाबत सांगूया. G S T common portal W W W dot G S T dot G O V dot in वर जा आणि सेवांवर क्लिक करा. त्यानंतर नोंदणीकरणावर नवीन नोंदणीकरण निवडा आणि form G S T R R E G zero वनच्या भाग ए मध्ये आवश्यक माहिती भरा आणि प्रोसीडवर क्लिक करा. आता तुम्ही तुमच्या पॅन कार्ड नंबरशी जोडलेले सर्व G S T I N, provisional I D, U I N, G S T P I D पाहू शकता. वेगवेगळ्या रंगाचे कोड संबंधित ए आर एनची स्थिती दर्शवतात. आता प्रोसीडवर क्लिक करा आणि आपल्या मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर प्राप्त झालेला ओ टी पी दाखल करा. त्यानंतर तुम्हाला एक सिस्टम जनित अस्थायी संदर्भ संख्या किंवा टी आर एन प्राप्त होईल, ज्याचा उपयोग तुम्हाला पुढील प्रक्रियेसाठी होईल.
हा टी आर एन नंबर पंधरा दिवसांसाठी वैध आहे. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबर आणि ईमेल I डीवर सुद्धा पाठवला जाईल. हा भाग पूर्ण झाल्यानंतर आवेदकाला form R E G zero वनच्या पार्ट बी मध्ये माहिती भरावी लागेल. इथे तुम्हाला तुमच्या व्यवसायाशी संबंधित सर्व माहिती प्रदान करणे आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. प्रमोटर किंवा भागीदार, अधिकृत हस्ताक्षरकर्ता, अधिकृत प्रतिनिधी, व्यवसायाचे प्रमुख स्थान, व्यवसायाची अतिरिक्त स्थाने, वस्तू आणि सेवा, राज्य विशिष्ट माहिती आणि आधार प्रमाणीकरण. यानंतर तुम्हाला डिजिटल हस्ताक्षर किंवा ई हस्ताक्षरचा उपयोग करून या माहितीचे सत्यापन करावे लागेल. तुमच्या आधार नंबरच्या पूर्वनिर्धारित जोखीम मापदंडाच्या आधारावर जी एस टी पोर्टल तुमचे आवेदन उच्च, मध्यम किंवा कमी जोखीम श्रेणींमध्ये वर्गीकृत करेल. जर तुमचे आवेदन कमी जोखीम श्रेणीच्या अंतर्गत येते तर तुमचा ए आर एन जनरेट होईल. हा तुमच्या नोंदणीकृत ईमेल I D आणि मोबाईल नंबरवर पाठवला जाईल. हे आवेदन पुढे निर्धारित वेळेत प्रोसेस होईल. तुमचे आवेदन जर मध्यम किंवा उच्च जोखीम श्रेणीच्या अंतर्गत येते तर तुम्हाला तुम्ही निवडलेल्या जी एस टी सेवा केंद्रावर बायोमेट्रिक प्रमाणीकरण आणि कागदपत्रांच्या सत्यापनासाठी अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी एक ईमेल प्राप्त होईल. कृपया आपल्या जवळच्या जी एस टी सेवा केंद्रांवर बायोमेट्रिक प्रमाणीकरण आणि कागदपत्रांच्या भौतिक सत्यापन करण्यासाठी तुम्हाला सुविधाजनक असलेला दिवस आणि वेळेनुसार अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी मेलमध्ये दिलेल्या निर्देशाचं पालन करा. आपल्या निर्धारित दिवशी आपली मूळ कागदपत्रे बरोबर घेऊन जी एस के जी एस टी सेवा केंद्रावर जा. इथे पोहोचल्यावर तुम्हाला किऑस्क मशीनवर आपल्या टी आर एनचा उपयोग करून एक टोकन काढावे लागेल. आपला नंबर आल्यावर कृपया बायोमेट्रिक प्रमाणीकरण काउंटरवर जा. इथे बायोमेट्रिक प्रमाणीकरण अधिकारी चेहऱ्याची ओळख आणि फिंगरप्रिंट स्कॅनिंग करेल. जर फिंगरप्रिंट स्कॅनिंग अयशस्वी ठरेल तर आयरिस स्कॅनिंगचा उपयोग बॅकअपच्या रूपात केला जाईल. तुमची आधार माहिती, नाव, जन्मतारीख आणि लिंग यास U I E D A I database बरोबर तपासले जाईल. जर काही गोष्टी जुळल्या नाहीत तर सिस्टम तुम्हाला तुमच्या आधार माहितीला अपडेट करण्यासाठी सूचित करेल. बायोमेट्रिक प्रमाणीकरणानंतर तुम्ही कागदपत्रे सत्यापन काउंटरवर जा. अधिकारी तुमची मूळ कागदपत्रे जी एस टी पोर्टलवर अपलोड केलेल्या कागदपत्रांशी तपासून पाहतील. यानंतर तुमचा ए आर एन जनरेट होईल, जो तुमच्या नोंदणीकृत ईमेल I D आणि मोबाईल नंबरवर पाठवला जाईल. आवेदन पुढील कारवाईसाठी निर्धारित वेळेत पाठवलं जाईल.
नोंदणीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्याजवळ खालील कागदपत्रे तयार पाहिजेत. तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड, व्यावसायिक पत्त्याचे प्रमाण, बँक खात्यातील माहिती, डिजिटल हस्ताक्षर, मोठ्या व्यवसायांसाठी आवश्यक. ही नवीन प्रमाणीकरण प्रक्रिया फक्त तुमच्या व्यवसायाचे संरक्षणच करत नाही, तर संपूर्ण व्यावसायिक वातावरणास अधिक कुशल करते. बायोमेट्रिक आधारित आधार प्रमाणीकरण खोटे नोंदणीकरण थांबवण्यात मदत करते, अनुपालन सुनिश्चित करते आणि फसवणुकीच्या शक्यतेला कमी करते. या प्रणालीचा उपयोग करून तुम्ही निश्चिंत होऊ शकता की तुमचा व्यवसाय सुरक्षित आहे आणि जीएसटी कायद्याचे पूर्ण पालन करतो. सोबतच तुम्हाला पुरवठादार आणि प्राप्तकर्त्यांची प्रामाणिकता सुनिश्चित करण्याच्यामुळे होणाऱ्या विलंबापासून वाचवतो. जसजसा देश विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या दृष्टिकोनाकडे पुढे वाटचाल करत आहे, ही प्रणाली भारत सरकारच्या बुद्धिमत्ता आधारित न्यूनतम हस्तक्षेप सिद्धांताच्या प्रमाण रूपात उभी आहे. जीएसटी नोंदणीकरणासाठी आधार आधारित बायोमेट्रिक प्रमाणीकरण सुरू करून सरकारने एक परिपक्व दृष्टिकोन स्वीकारला आहे. प्रत्येक आवेदकाच्या जोखीम मूल्यांकन स्कोअरच्या अनुसारच हस्तक्षेप होत असतो. आवश्यक स्पष्टीकरणासाठी एक सुव्यवस्थित मंच प्रदान करत वैध व्यवसायांवरील अनुपालनाचे ओझे कमी करतो, संभावित करगळटी प्रभावीपणे थांबवतो. हे प्रयत्न अधिक पारदर्शक, सुरक्षित आणि कुशल व्यापार परिस्थितीच्या तंत्राचे मार्ग प्रशस्त करतात. जीएसटी नोंदणीकरण प्रक्रिया खोलवर जाणून घेण्यासाठी खाली दिलेला व्हिडिओ पहा. आजच आपला व्यवसाय नोंदणीकृत करा आणि भारताच्या विकासाच्या गाथेचा हिस्सा बना.